नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुठल्या तरी हिल स्टेशनचा आहे, छोटासा रस्ता आहे. हा व्हिडिओ पहिला बघा, नंतर आपण या व्हिडिओ बद्दल बोलू. हे तुम्हाला पण पटतंय का? कमेंट मी ज्यावेळेला असाच व्हिडिओ टाकत नाही, त्याच्या कमेंट वाचतो मी त्या व्हिडिओच्या, त्याच्यावर थोडा विचार करतो, नंतर मी विचार करतो की हा व्हिडिओ टाकायचा की नाही. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. या व्हिडिओच्या कमीत कमी पन्नास ते साठच्या वरती मी ना कमेंट्स वाचल्या. काय लोक बोलतात उसकी लाईफ है उसको जीने दो. काय लोक बोलले, त्यातले साठ मधले ना चाळीस टक्के लोक बोलले की हे गलत आहे, गाडी त्याची छोटीशी आहे, वरती मुलांना बसलंय, कॅरियरवर बसवलंय. दुसरी गोष्ट, तुम हिल स्टेशनला आहे, छोटी गाडी आहे, आनंद लुटा. मी काय मी म्हणतच नाही मी कुठं मोठा व्याख्या कोण मोठा भाषण देणार किंवा व्याख्यान देणारा कोणच नाही, पण जे अनुभव सांगतोय, आपण जे पस्तीस वर्ष गाडी चालवली ना, ते अनुभव सांगतोय. रंगाचा बेरंग व्हायला वेळ लागत नाही. वरती मुलं बसवले, चला हौशे खातर बसवतात, आपण पण कुठे ना कुठे करतो अशा हिल स्टेशनला गेल्यावर, पण तो चालू गाडीमध्ये पण एका हाताने शूटिंग करतोय. काही सेकंद काही सेकंद ना तुमचं स्टेअरिंग जजमेंट फेल व्हायला काही सेकंद लागतात. बाजूला दरी दिसते, किती तिकडे धुके पण पसरले, काही सेकंद लागतात. स्टेअरिंग कुठल्याही गाडीचं तुमचं जजमेंट फेल झालं फेल झालं ना, काही सेकंदाचा वेळ लागतो. तुमचं स्टेअरिंग वर एकदा जजमेंट संपलं, संतुलन बिघडलं, गाडी सरळ कुठे ना कुठे जाऊ जाते सरळ, ती तुमच्या आवाक्या बाहेर राहतच नाही. आत्ता एक हप्त्यापूर्वीची घटना आहे, ठाण्याची एक महिला, त्यांचा ग्रुप गेला होता, नामांकित कंपनीमध्ये ती बहुतेक कामाला होती, कुठे गव्हर्नमेंट होती का काय एवढं वाचलं नाही मी, पण फेसबुकला पण तिचा व्हिडिओ आला. ग्रुपमध्ये गेली होती, फक्त फोटो हरिहरेश्वरला असं काहीतरी होतं समुद्रकिनारी, फक्त सेल्फी काढण्यासाठी ना ती खडकावर उभी होती.
पाय घसरला, संपलं आयुष्य. मी काय बोलतो, मृत्यू कुणाला चुकत नाही. अपघात हा कधीही होतो, पण अशा घटना जर आपण स्वतःहून उडवून घेतो. काही घटना आहेत ना, जशी ही गाडीचं गाडीमध्ये शूटिंग करतो, मुलांना वरती बसवलंय, या अशा घटनांना आपण स्वतःहून घेतो, करून घेतो. घटना घडल्यानंतर काही होत नाही तिथे, फक्त पश्चाताप, पश्चाताप आणि पश्चाताप. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओ बद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.